त्या टेपूपासून ती आहे ना समोरची ती टेपू, तिथपासून वरती असा त्या साईडने वरपर्यंत असा तिथून हा रोड आहे, या रोडला टच आहे. ही समोर आहे ना रोड, फ्रंट भरपूर आहे, त्या पुढपर्यंत फ्रंट आहे. तो वाडा आहे ना वाडा, वाडाच्या पण तो पाठीमागं तूर आहे, तूर, ती तूर आहे ना तूर, त्या तिथपर्यंत असा ह्या इथून हा इथून असा इथून हे आलेला आहे. हा वाडा पण त्याच्यातच आहे. तो टेपू आहे, तो टेपू पण तो त्याच्यातच आलेला आहे. तिथं थोडीशी वर जाईल वरती आणखी अजून. 10 एकरचा पीस आहे, 9.5 एकरचा पीस आहे हा पूर्ण. हा रोड आहे. इथं फ्रंट कुठपर्यंत आहे?
परत कुठपर्यंत?
पुढपर्यंत आहे तो. तो टर्न मारला आहे ना समोरचा, तो तिथं टर्न आहे ना, टर्न हा बोट दाखवते तिथं टर्न आहे ना, तिथून तिथपर्यंत आहे फ्रंट. गाव धामणे.